जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे. आणि हा शेर बघा की उडायला जरी तुला नभात उंच आवडे, उडायला जरी तुला नभात उंच आवडे, धरायला कुणीतरी जबाबदार पाहिजे, धरायला कुणीतरी जबाबदार पाहिजे. फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. आणि अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, म्हणजे पंधरा वीस वर्षानंतर, अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे. आणि शेवटचा शेर आहे बघा की
शान.
विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे.
वा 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 वा.
फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. धन्यवाद.
वा वा.